अखेर 52 कोटीच्या कामाचा ना हरकत दाखला मिळाला. ताराराणी पक्षाचं आमरण उपोषण मागे. राज्य शासनाच्या वतीनं नगरोद्यान अभियानांतर्गत मंजूर असलेल्या 52 कोटी रुपयांच्या कामाची व विशेष रस्ते अनुदानांतर्गत 1.5 कोटी रुपयाच्या कामासंदर्भातील NOC मिळावी यासाठी ताराराणी पक्षाच्या वतीनं आमरण उपोषण सुरू केलं होतं. महापालिकेच्या वतीनं NOC दिल्यानं शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण मागं घेण्यात आलं.
आमदार प्रकाश आवाडे यांच्या प्रयत्नातून राज्य शासनानं नगरोद्यान अभियान अंतर्गत शहरातील विविध विकास कामासाठी 51.95 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिला होता. तर विशेष रस्ता अनुदान अंतर्गत रस्त्याच्या कामासाठी 1.5 कोटी रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला होता. सदरची कामे सुरू करण्यासाठी आवश्यक असलेली NOC महानगरपालिकेच्या प्रशासनाकडून देण्यात आली नव्हती. यासाठी 4 सप्टेंबर रोजी ताराराणी पक्षाच्या वतीनं महानगरपालिकेमध्ये उपायुक्त प्रसाद काटकर यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन केलं होतं. त्यावेळी शुक्रवारी 6 सप्टेंबर रोजी NOC देण्याचं आश्वासन उपायुक्त काटकर यांनी दिल्यानं सदरचं आंदोलन स्थगित करण्यात आलं होतं. परंतु अद्यापपर्यंत महानगरपालिकेच्या वतीनं सदर कामाची NOC दिली नसल्याच्या निषेधार्थ ताराराणी पक्षाच्या वतीनं महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोर सतीश मुळीक, नितेश पवार, राहुल गाट यांनी सोमवारी सकाळपासून आमरण उपोषण सुरू केलं होतं. त्यानंतर महानगरपालिका प्रशासनानं तातडीनं हालचाली करत दोन्ही कामाबाबतचा ना हरकत दाखला आंदोलनकर्त्यांना दिला व आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. यावेळी बांधकाम विभागाचे शहर अभियंता महेंद्र क्षीरसागर यांच्या हस्ते सरबत घेऊन उपोषण सोडवण्यात आलं. यावेळी ताराराणी पक्षाचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब कलागते, इम्रान मकानदार, दीपक सुर्वे, अक्षय बर्गे, सचिन हेरवाडे, समीर मुल्ला, नरसिंह पारिक यांच्यासह महाराणी पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय आमदार प्रकाशरावजी आवाडे साहेब तसेच डॉक्टर राहुलजी आवाडे साहेब यांच्या मार्फत आम्ही ताराराणी पक्षाकडनं आम्ही जे उपोषणाला बसलो होतो, आज या ठिकाणी आम्हाला उपोषणाला यश आलं. आणि या ठिकाणी आम्ही आयुक्त साहेब असतील, उपायुक्त साहेब असतील, क्षीरसागर साहेब असतील व महापालिकेचे सर्व अधिकारी, आम्ही यांचं मनापासून धन्यवाद.
महानकार्य न्यूजसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.